मित्रांनो, अमरावती येथील साईनगर अकोली परिसरात असणाऱ्या शिवाजी चौक येथे शिवजयंती निमित्त लावण्यात आलेले पोस्टर काही समाज कंटकांकडून फाडण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिक रोष व्यक्त करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे दैवत मानले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणवीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रासह अमरावती जिल्ह्यात तसेच शहरात मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त अनेक शिवसैनिकांनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोस्टर जागोजागी लावले, परंतु काही समाजकंटकांद्वारे अकोली परिसरातील शिवाजी चौक येथे लावण्यात आलेले पोस्टर रात्री तीन ते पाच वाजताच्या दरम्यान फाडण्यात आले. मित्रांनो, सकाळी पहाटे ही बाब नागरिकांच्या लक्षात येताच संपूर्ण परिसरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली व त्या ठिकाणी लोकांचा जमाव सुरू झाला. तसेच काही नागरिकांकडून रोषही व्यक्त करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच राजापेठ पोलीस तसेच बडनेरा पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी जमावाला शांत केले. यावेळी सर्व नागरिकांनी अशा समाजकंटकांवर कार्यवाही करण्याची मागणी केली. मित्रांनो, सध्या चित्रपटगृहात छावा चित्रपट सुरू असून त्यात छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगण्यात आली आहे. तसेच इतिहासात काय, कसे, केव्हा घडले हे दाखवण्यात आले आहे. त्यात औरंग्याने म्हटले की ऐसे शूरवीर हमारी नस्ल में क्यों नहीं पैदा होते. याचीच आग तर काही समाजकंटकांचे व भामट्यांचे मानसिक संतुलन तर खराब करत नाही ना, ज्यामुळे हे पोस्टर फाडण्यात आले, असे एक ना अनेक प्रश्न सध्या नागरिक उपस्थित करत आहे. यासोबतच आता पोलीस यावर कार्यवाही करतील की फक्त कागद काळे करून ठाण्यातील रिपोर्ट डायरी धूळ खात पडली राहील, अशी ही चर्चा दब्या आवाजात नागरिकांमध्ये होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.